तर आज आहे रविवारचा दिवस आणि आम्ही आखत आहोत रविवारी trekking चा प्लान. तर बघूया काय ठरतंय. आणि आम्ही येऊन पोचलो घोरावाडीच्या डोंगरावरती आणि trekking चालू केलं. खूप ट्रॅफिक होतं आणि वातावरण जबरदस्त झालेलं होतं. निसरड्या रस्त्यावरून आम्ही हळूहळू आमचं मार्गक्रमण करत वरती जात होतो. खूप घसराघसरी होत होती, कारण पाऊस ये जा करत होता आणि आम्ही सर्वांनी रेनकोट घालून प्रवास केला होता trekking चा. वर जात असताना हे असे नजारे दिसत होते, आम्हाला बघायला मिळत होते. वरती गेलो तर एकदम टॉपवरती खूप हवा होती, तिथं जबरदस्त गार वारं लागत होतं आणि वरतून दिसणारा हा नजारा नयनरम्य दृश्य असं दिसत होतं. धुकं असं पळत होतं, ढग पळत होते आणि ते बघून खूप भारी वाटत होतं. खाली उतरल्यानंतर आम्ही पहिल्यांदा तुकाराम महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. त्यावेळेस भरपूर पाऊस चालू होता आणि पाऊस चालू होता म्हणून गुहेत थोडा वेळ पोरां बसली होती. त्यानंतर आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं. महादेवाचं दर्शन तिथं पूजा चालू होती, त्यामुळं डिटेल दर्शन घेता आलं नाही. पण दर्शन घेऊन नंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. परतीच्या प्रवासातही पावसाची उघडझाप चालू होती, पाऊस मध्ये मध्ये येत होता आणि हे असं नयनरम्य वातावरणात आमचा आजचा जो trekking चा दिवस आहे तर तो कंप्लीट झाला.